news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 15/3/2024 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वॉर्ड नंबर 1 गोंधवणी परिसरात बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू भट्टी लावून तयार करणे चालू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर परिसरात छापे टाकले आणि कारवाई केली, तर तिथे बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू तयार करताना आणि विक्री करताना आरोपी आढळून आले असून दिलीप दामू गायकवाड, अनिल मुकिंदा फुलारे, अशोक काशीनाथ शिंदे, अशोक सीताराम गायकवाड, माणिक सोनबा शिंदे, आकाश उर्फ बंटी गोरख गायकवाड, दिलीप नाना फुलारे, लता मधुकर गायकवाड, अर्जुन दौलत फुलारे, रवींद्र वसंत शिंदे अशी आरोपींची नावं असून त्यांच्याकडून एकूण 7,40,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलमांनुसार गुन्हे दाखल करण्यात आलेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.